सांगली जिल्ह्यात 124 कोटी खर्चाचे दोन रेल्वे उड्डाण पूल खासदार श्री संजय काका पाटील यांच्या प्रयत्नामुळे पूर्ण. 17 डिसेंबर रोजी मिरज जंक्शन व भिलवडी रेल्वे स्टेशन जवळील या दोन रेल्वे पुलांचे उद्घाटन केंद्रीय मंत्री श्री नितीनजी गडकरी, मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते व उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, श्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत नागपूर येथून ऑनलाईन उद्घाटन होणार आहे. खासदार संजय काका पाटील यांनी तत्कालीन रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांची वारंवार भेट घेऊन मंजूर करून घेतलेल्या सुमारे 5000 कोटी रुपये खर्चाच्या पुणे सांगली मिरज लोंढा बेंगलोर या सेमी हायस्पीड जलद रेल्वे मार्गावर रेल्वे विद्युतीकरण पूर्ण झाले असून दुपदरीकरण देखील पूर्णत्वाच्या मार्गावर आहे. सांगली जिल्ह्यातील 33 लाख लोकांनी 50 वर्षापासून रेल्वे विद्युतीकरण व दुपदरीकरणाचे पाहिलेले स्वप्न आज प्रत्यक्षात साकारत आहे. या प्रकल्पादरम्यान खासदार संजय काका पाटील यांनी नितीन गडकरी साहेब, तत्कालीन रेल्वे मंत्री व रेल्वे राज्यमंत्री पियुष गोयल, अश्विनी वैष्णव, रावसाहेब दानवे, श्रीमती दर्शना बेन जरदोश, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अशा अनेक मान्यवरांच्या भेटी घेऊन सांगली जिल्ह्यासाठी भरीव निधी मंजूर करून घेतला होता. खासदारांच्या या प्रयत्नातून सांगली शहरात विश्रामबाग येथे एक भव्य उड्डाणपूल आज दिमाखात उभा राहिला आहे. रेल्वे क्रॉसिंगसाठी तासनतास वाहनांना विश्रामबाग येथे उभे राहावे लागत होते, ते आता उभे राहावे लागत नाही. त्यामुळे सांगली मिरज शहरातील लोकांचा खूप वेळ व इंधन वाचलेला आहे. त्याचप्रमाणे मिरज येथील जंक्शन नजीक सुमारे 36 कोटी रुपये खर्च करून नवीन रेल्वे उड्डाणपूल उभारण्यात आलेला आहे. मिरज रेल्वे जंक्शन हे महाराष्ट्रातील एक मुख्य रेल्वे जंक्शन असून या रेल्वे जंक्शनवर रेल्वे गाड्यांची खूप वर्दळ असल्यामुळे रेल्वे गेटवर येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना तासनतास उभे राहावे लागत होते व वाहतुकीची देखील कोंडी होत होती. त्याचप्रमाणे पावसाळ्यात देखील वाहन चालकांना त्रास होत होता. आता मिरज जंक्शन शेजारी हा उड्डाणपूल बांधल्यामुळे वाहनधारकांना रेल्वे गाड्यांच्या क्रॉसिंगसाठी थांबावे लागणार नाही. भिलवडी रेल्वे स्टेशन नजीक सोमवारी 90 कोटी रुपये खर्च करून एक भव्य रेल्वे उड्डाणपूल उभारण्यात आलेला आहे. या उड्डाणपुलामुळे सांगली जिल्ह्यातील वाळवा, तासगाव, पलूस, कडेगाव, खानापूर, आटपाडी तालुक्यादरम्यान होणारी रस्ते वाहतूक सुरळीत व जलद होणार आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या गतिशक्ती योजनेअंतर्गत रेल्वे वाहतूक तर जलद व्हावीच, पण त्याचबरोबर रस्ते वाहतूक देखील जलद व्हावी व रेल्वे गाड्यांसाठी वाहनधारकांना खोळंबून राहावे लागणार नाही या प्रकारची संकल्पना होती, ती आता साकारत आहे. सांगली जिल्ह्याला रुपये 124 कोटी रुपयांची दोन उड्डाणपुले पूर्ण होऊन दिनांक 17 डिसेंबरला त्याचे उद्घाटन होणार आहे. सांगली जिल्ह्यातील सर्व नागरिकांकडून याबाबत समाधान व्यक्त होत आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.